नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
उंड्री परिसरात अवैध हातभट्टी दारू विक्रीवर काळेपडळ पोलिसांची धडक कारवाई. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील उंड्री वॉटर एड सोसायटीच्या मागील बाजूस अवैध हातभट्टी दारू विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. प्राप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचा पथक घटनास्थळी रवाना झाला. तपासादरम्यान गावठी हातभट्टी दारू विक्री करणारा हनुमंत मलकाजी मॅकलवाड, वय 52 वर्ष, राहणार होलेवस्ती, हा इसम सोमनाथ भिंताडे यांच्या भाड्याच्या जागेत भिंताडे नगर उंड्री येथे अवैध दारू विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी अतिक्रमण करून बांधलेले शेड उद्ध्वस्त केले आणि आरोपीला ताब्यात घेऊन काळेपडळ पोलीस स्टेशन येथे आणले. या प्रकरणी कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी या परिसरात सीआर मोबाईल मार्शल आणि तपास पथकांना अधिक गस्त वाढविण्याच्या सूचना दिल्या असून पुन्हा अशा प्रकारची अवैध दारू विक्री आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.